ह्याला डग गेलाय पूर्ण टायराला, असं कॅमेऱ्यात कळणं अवघड आहे जरा थोडं. Family, welcome to Bicycle Habitat. तर 2 ते 3 आठवड्यांच्या मोठ्या गॅपनंतर तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण कुठं निघालो तर माहीत नाही, पण आज नेमका करण सापडला आहे मला आणि अनिकेत काही इशूमुळे येऊ नाही शकला. तर आता निघूयात आपण, उशीर झाला आहे खूप, 6 वाजून 37 मिनटं झालेत, म्हणजे 6:30 वाजून गेलेत. तर निघूयात आपण, आपली जर्नी स्टार्ट करूयात. आणि एवढ्या जर्नीसाठी लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला नक्की विसरू नका. तेवढं. सो हे गाईज, आम्ही आत्ता ठरवलं आहे कुठं जायचं दोघांनी मिळून. तर आपण निघाले यवतेश्वरच्या घाटात, ZPच्या इथे. तर गाईज, मी आत्ता बसलोय बोगद्यापाशी. आज आपल्याला इथून स्ट्रेट जायचं आहे वरती. तर गाईज, नेहमीप्रमाणे आपलं बॅड लक, इथं परत एक सीन झाला आहे. हे टायर बबल करायला, हे बघा दाखवतो मी. ह्याला डग गेलाय पूर्ण टायराला, असं कॅमेऱ्यात कळणं अवघड आहे जरा थोडं. ह्याला पूर्ण डग गेला, त्यामुळे काय झालंय, पॅन्डल मारलं की हे टायर आहे ना इथं घासतंय असं. आणि मी निम्म्या घाटात आहे आत्ता, बघू शकता तुम्ही, एवढा चढला मी नॉन. मी म्हणलेलं आम्ही त्या नेहमी त्या पॉईंटला जातो इकडं पुढं, तिथनं जरा वरती जायचं. आणि काय बॅड लक आहे, दरवेळेस आले की काही ना काहीतरी व्हायचंच असतं सायकलला, माझ्या नाही तर कोणाच्या तरी दुसऱ्याच्या. हे बघा व्ह्यू. तर हे गाईज, नेहमीप्रमाणे जो प्रॉब्लेम आपल्याला येतो तोच प्रॉब्लेम परत एकदा आलेला आहे. म्हणजे नेहमीचा नाही आहे हा म्हणा, पण विषय झाला असा, टायर गेला आउट मागचा. आणि bye bye guys, full bye bye घाटात. पण मला खरं ना तिकडं टॉप तिथं जायचं होतं ॲक्च्युली मला, पण आता नाही जाऊ शकत. बरेच सायकलिस्ट निघालेत वरती, मी जाणार होतो पण तो टायर आउट गेल्यामुळे मला रिस्क याची वाटते की जाताना मी चढेन कसं, पण येताना खूप डीपमध्ये उतार आहे. चुकून जर काय झालं तर मोठा प्रॉब्लेम नको, म्हणून मी आता इथं राईड स्टॉप करतोय आपली. बाकी तुम्ही इथून व्ह्यू एन्जॉय करा. मी बऱ्यापैकी चढला आहे घाटवरती.
Enjoy the view from here. अजून वरती आपल्याला जाऊ नाही शकलो आपण, त्याच्यामुळे थोडं कॉपरेट करा. बाकी नेक्स्ट टाईम आपण फुल तयारीमध्ये येऊन मी तुम्हाला कासपर्यंत नेणार आहे एके दिवशी, तर तेव्हा आपण नक्की जाऊयात. आणि तर फुल कंडिशनमध्ये सायकल असेल माझी, तिला काय प्रॉब्लेम येणार नाही. सो गाईज, इतका वेळ ब्लॉगमध्ये बनून राहिल्याबद्दल thank you. Bicycle हॅबिटेटमध्ये पुढच्या वेळेस तुमचं नक्की स्वागत असेल. पुढचा ब्लॉग आपण ह्याच रूटला काढूयात किंवा मग अजिंक्यताराच्या तिकडं वरती तुम्हाला अजिंक्यतारा एक्सप्लोर करून दाखवेन मी. सो गुड बाय गाईज. आजचा ब्लॉग एवढाच होता आपला. सायकलच्या प्रॉब्लेममुळे मी आता वरती नाही जाऊ शकणार आहे, मला ॲक्च्युली तिथपर्यंत जायचं होतं. सो ठीक आहे, बाय. भेटूयात पुढच्या वीकमध्ये आपण नक्की. Bye bye. Subscribe करायला विसरू नका आणि लाईक करा आणि कॉमेंट करा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. आत्ताच नेहमी सर्टन आपले 100 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. So thanks for 100 subscribers guys and good bye.